सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी. साताऱ्यातील आनेवाडी टोल नाका येथे टोल माफीसाठी काँग्रेसचे आंदोलन. सातारा शहराजवळील आनेवाडी टोल नाका येथे राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉ. सुरेश जाधव यांच्या अध्यक्षतेखाली टोल माफीसाठी तीव्र आंदोलन करण्यात आले. आंदोलन दरम्यान पुण्यातून येणाऱ्या आणि कोल्हापूरहून पुण्याकडे जाणाऱ्या सर्व वाहनांना टोल न घेता सोडून देण्यात आले. टोल आकारणीबाबत वरिष्ठ पातळीवरील निर्णयानुसार कारवाई करू असे टोलनाका अधिकारी यांनी यावेळी सांगितले. यावेळी राष्ट्रीय काँग्रेसचे सातारा जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.
तुम्ही करता चालू
आज आनेवाडी टोल नाक्यावर सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीनं हे आंदोलन केलेलं आहे.
पुढे
याचा मूळ उद्देश आहे की जोपर्यंत रस्त्यावर खड्डे आहेत, रस्ता दुरुस्त होऊन या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला ज्या त्रास होत आहे तो कमी झाल्याशिवाय आम्ही टोल देणार नाही, ही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. आणि म्हणून या ठिकाणी माननीय पृथ्वीराज चव्हाण असतील, सतीश पाटील असतील, संग्राम थोपटे असतील, विश्वजित कदम असतील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन आहे. आणि जोपर्यंत खड्डे मुक्त होत नाही रस्ते तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. या ठिकाणी जे आपण पाहतोय की स्थानिक लेवलला सुद्धा 10 किलोमीटरच्या अंतरात पास मिळाली पाहिजे, ते पास मिळत नाही. सातारा जिल्ह्यावर तर पहिल्यापासून अन्याय होत आहे की या ठिकाणी 2 टोल नाके आहेत, या 2 टोल नाक्याच्या ऐवजी एक टोल नाका झाला पाहिजे ही पुढील मागणी आहे. परंतु आताचं जे आमचं आंदोलन आहे ते रस्ते जे खड्डे पडलेले आहेत ते खड्डे मुजवणं, रस्ता दुरुस्त होणं आणि जे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे ते कमी होणं, प्रत्येक गोष्टीला 4-4, 5-5 तास उशीर होत आहे गाड्यांना, तो कमी होणं हा त्याच्या पाठीमागील उद्देश आहे.
सकाळपासून आंदोलन सुरू आहे तुमचं, काय प्रशासनाच्या वतीने संपर्क झाला का तुमच्याशी?
नाही, प्रशासनानं अजून कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी संपर्क केलेला नाही किंवा टोल नाक्याच्या सुद्धा अधिकाऱ्यांनी या ठिकाणी संपर्क केलेला नाही. परंतु फक्त टोल फ्री म्हणून गाड्या या ठिकाणी त्यांनी सोडण्यास परवानगी.
किती वेळ चालू राहणार आहे आंदोलन?
जोपर्यंत त्यांच्याकडून प्रशासनाकडून काही माहिती येत नाही आणि आम्हाला काही आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार.
पुणे कोल्हापूर हायवेवर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. लोक कुठे आलेले आहेत प्रवास करून आणि या हायवेवर रस्ताच नाहीये, नुसतं खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे. म्हणजे खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा हेच काही लोकांना कळत नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये हे सरकार लोकांकडनं अमाप प्रचंड प्रमाणात टोल वसुली करते. कुठल्याही सुविधा न देता या हायवेवर टोल वसुली केली जाते. आम्ही ह्याचा निषेध करतोय. म्हणून आज काँग्रेस पक्षातर्फे आम्ही आनेवाडी टोल नाक्यावर या ठिकाणी सगळ्यांना जे प्रवासी आहेत, इथले जाणारे वाहनं आहेत, त्यांना आम्ही फुकट म्हणजे जोपर्यंत ह्या रस्त्याचे खड्डे बुजवले जात नाहीत, या पुणे कोल्हापूर हायवेची पूर्णपणे काम पूर्ण होत नाही, तोपर्यंत यांनी टोल घेणे नाही असा आम्ही हे आंदोलन या प्रकारे आंदोलन इथे उभारलेलं आहे. आणि जोपर्यंत सरकारचा निर्णय होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही तसंच चालू ठेवणार आहे. आमचे नेते पृथ्वीराज बाबा चव्हाण, बंटी पाटील असतील, बंटी पाटील साहेब असतील, यांच्या माध्यमातून जोपर्यंत काही निरोप येत नाही, ते वरिष्ठ पातळीवर त्यांची चर्चा होत नाही, तोपर्यंत काँग्रेसचे सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील, खंडाळा तालुक्यातील, महाबळेश्वर तालुक्यातील कार्यकर्ते असेच आंदोलन या ठिकाणी प्रत्येक बूथवर तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक बूथवर आमच्या इथं कार्यकर्ते उभे आहेत आणि ह्या फ्रीमध्ये आम्ही दिवसभर गाड्या सोडणार आहोत आणि लोकांना आज कुठेही टोल भरायला लागणार नाही असे आम्ही या पद्धतीने काँग्रेसच्या माध्यमातून आंदोलन हे करत आहोत.
अशाच बातम्यांसाठी lokvrutta न्यूजला फॉलो करा.